Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
मेरे पास गाड़ी है, बंगला है, तुम्हारे पास क्या है? हाँ? कारण पाच पाच पिढ्यांची पुण्याई, तोंडातला सोन्याचा चमचा आणि भरपूर यंत्रणांचा जो कोणी आवाज टाकत असेल त्याला कदाचित हे माहीत नसेल, जसा देवाच्या काठीला आवाज नसतो तसा जनमताला सुद्धा आवाज नसतो. त्या थोरात साहेब, मगाशी मी सभेत म्हणालो, आमच्या शिरूर लोकसभेची परिस्थिती आहे तशीच काहीशी दक्षिण नगरची. म्हणजे आमच्याकडे पण एक मुख्यमंत्री 4 वेळा येऊन गेले, एक उपमुख्यमंत्री 5 वेळा येऊन गेले, उद्या परत येत आहेत. दुसरे उपमुख्यमंत्री आता परवा मोकळे होतील, त्यानंतर तर ते शिरूर लोकसभा मतदारसंघातच असतील. तशीच नगरमध्ये अशी काय 6, 7, 8 काहीतरी सभा लागल्यात म्हणे मोठमोठ्या. आणि मग त्यानंतर हा प्रश्न पडतो, तो दिवार सिनेमा आठवतो का? मेरे पास गाड़ी है, बंगला है, तुम्हारे पास क्या है? हाँ? आठवतं ना? माझ्या भावानं प्रश्न तसाच आजही येतो. आमच्याकडे मुख्यमंत्री आहे, 2-2 उपमुख्यमंत्री आहेत, 200 आमदार आहेत, अफाट पैसा आहे, 5 पिढ्यांचं राजकारण आहे, यंत्रणा आहे, आमच्याकडे राज्यातली सत्ता आहे, आमच्याकडे केंद्रातली सत्ता आहे. निलेश लंके तुमच्याकडे काय आहे? आणि निलेश लंके सांगतात माझ्याकडे माझी मायबाप जनता आहे.